नमस्कार, मी वर्षा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी आज अगदी 10 मिनिटामध्ये छान घट्टसर रवाळदार बासुंदी बनवणार आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि करायला सोपी आहे, खायला तेवढीच भन्नाट. नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तर सर्वात आधी आपण <clears throat> हे दूध घेतलेलं आहे बघा, हे फुल फॅट दूध घेतलेलं आहे मी, म्हणजे साईसकट दूध घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध घेतलं, ते आपण गरम करायला ठेवू. याला ना म्हणजे फक्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे असं उकळवत बसायची गरज नाही आहे. आणि आता हे दूध इकडच्या शेगडीवर ठेवते म्हणजे गरम होण्यासाठी. तोपर्यंत आपण या कढईमध्ये जो खवा घेतला आहे तो भाजून घेणार आहोत. तर अर्धा लिटर दुधासाठी इथे मी 50 ग्राम खवा घेतला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. आणि खवा अगदी मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याला सारखं असं मिक्स करत जायचं आणि थोडासाच भाजायचा आहे, फार भाजायची गरज नाही आहे. नाही भाजला तरी चालतं, पण मी थोडासा भाजून घेते. त्याने छान आपली जी ही बासुंदी आपण बनवणार आहोत ती मस्त कलर येतो त्याला आणि खायलासुद्धा खूप चवदार लागते. तर हा जसा गरम होतो ना खवा तसा हा पातळ होतो आणि मग पुन्हा थोडासा याचा कलर चेंज व्हायला लागतो. खवा भाजता वेळेस शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. कढई पॅन काही घेसाल तेव्हा जाड बुडाचं घ्यायचं, म्हणजे कसं खवा लवकर जळायला किंवा करपायला सुरुवात होतो. त्यामुळे तर इथे तुम्ही पाहू शकता असा हा पातळसर झालेला आहे. आता हा भाजायला लगेच सुरुवात होते आणि याला सारखा असा ढवळत राहायचा आहे, नाहीतर खवा लागू शकतो.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता हा जो खवा आहे सुरुवातीला अगदीच पातळ झाला होता. आता जसा जसा हा भाजत जाईल तसा तसा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे हा जसा आपण भाजून जेवढा वेळ तेवढा घट्ट होतो आणि पटकन याचा रंग चेंज व्हायला लागतो. तर सारखं फिरवायचं. आता यामध्ये मी काही काजूचे किंवा बदाम आपल्या घरात जे अवेलेबल आहे ते त्याचे काप आपण इथे टाकू शकतो. म्हणजे काजू, बदाम, पिस्ता जे काय आहे ते, तर मी इथे बदामचे थोडेसे काप करून घेतले आहे आणि ते यामध्ये खव्यामध्ये टाकून ते सुद्धा भाजल्या जाईल असे हे खव्यासोबत भाजून घ्यायचे. म्हणजे वेगळं भाजायची गरज पडणार नाही आपल्याला. दूधसुद्धा उकळत आलेलं आहे. गॅस बंद करते इकडचा आणि खवा हा चांगला भाजून घेते, कारण खवा छान असा भाजून घेणं महत्त्वाचं आहे. मस्त असा रवाळदार होतो भाजल्याच्या नंतर हा खवा. खवा भाजून तयार झाला आहे बघा, तुम्ही इथे पाहू शकता मस्त रंग आलेला आहे याला. आता आपण हा खवा जो आहे तो साईडला ठेवून देऊ. साईडला म्हणजे फक्त काढून ठेवायचा आहे. आणि जे आपण दूध गरम करायला ठेवलं होतं ना त्यामध्ये हा खवा टाकायचा आहे. तर आता हा भाजलेला खवा या दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा, चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. कमी आचेवर हे आपल्याला मिक्स करायचा यामध्ये. छान हे 1-2 मिनटं शिजवल्याच्या नंतर म्हणजे दुधामध्ये हा खवा मिक्स होतो. आता आपण परत हे पातेले इकडनं ठेवूया. दुधाचं जे भांडं आहे ते इकडनं शिजवत ठेवू कमी आचेवरती आणि इकडे एक पॅन ठेवू आपण. तर असा हा पसरट पॅन ठेवायचा आहे.
आता ह्या पॅनमध्ये आपण बघा मध्यम आचेवरती हा पॅन ठेवला आहे आणि ह्यावरती साखर टाकून घ्यायची आहे. हे कॅरमल बनवण्यासाठी शक्यतोवर पसरट पॅन घ्या किंवा कढई, म्हणजे छान ही साखर मेल्ट एकसारखी मेल्ट होईल, फार वेळ लागणार नाही. आता अगदी मध्यम आचेवरती ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे, पाणी न टाकता, म्हणजे आपल्याला या साखरचं कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. तर हे म्हणजे काय म्हणतात या बासुंदीमधलं किंवा खीरमधली जी सिक्रेट टीप आहे ती ही आहे. आपण साखर डायरेक्ट न टाकता याचं कॅरेमल करून टाकणार आहोत, म्हणजे बासुंदीला कलरही छान येईल आणि चवीला तर भारी लागेल एकदम. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. याला फक्त फिरवायचं नाही किंवा धक्का लावायचा नाही अजिबात, म्हणजे जसं आहे तसाच पॅन राहू द्यायचा आणि याचं कॅरेमल होऊ द्यायचं. अगदी 2-3 मिनिटांमध्ये कॅरमल तयार होतं, फार वेळ लागणार नाही याला. तोपर्यंत इथे मी 2-3 हिरवी वेलची घेतली आहे, ती आपण या खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. तुम्ही वेलची पूड बनवून देखील ठेवू शकता. मी अशी ताजी ताजीच वाटून किंवा कुटून टाकत असते, म्हणजे छान लागते. वेलची वाटता वेळेस थोडीशी साखर टाकायची, म्हणजे वेलची छान बारीक होते. ही एक टीप आहे. आता हे आपण बारीक अशी कुटून घ्यायची. इकडे हे दूध जे गरम करायला ठेवलेलं आहे तिकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे अधूनमधून त्याला सुद्धा फिरवत राहायचं, कारण आपण त्यामध्ये खवा टाकलेला आहे. तर बघा लगेच आपली ही वेलची पावडर तयार झाली आहे. हे ठेवू साईडला. आणि आता आपल्याला हे कॅरमल होईपर्यंत हे काम करायचं आहे. तर इथे मी 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे बघा, आणि यामध्ये आपण थंड दूध टाकणार आहोत, म्हणजे जे गरम करून थंड केलेलं दूध आहे ते थोडंसं टाकून घेऊ, म्हणजे याची एक पातळशी अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण 2-3 चम्मच दूध टाकलं या कॉर्नफ्लोअरमध्ये आणि याची पेस्ट तयार करून घेत आहे.
आता ही टाकायची आहे आपल्याला या गरम केलेल्या दुधामध्ये, कारण ना खूप छान टेक्स्चर येतं त्याला, एक दाटसरपणा येतो आणि क्रीमीनेस म्हणतो त्याला ते येतं. म्हणजे हे कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता साखर मेल्ट झालेली आहे. ही राहिलेली आपण थोडीशी आता एकदा फिरवून घेऊ, म्हणजे हे जळायला सुद्धा नको, त्यामुळे साखर पूर्ण मेल्ट झाली की असं हे फिरवून घ्यायचं आहे. मस्त असा हा कॅरेमल तयार होत आहे बघा. आणि हे गरम गरम दुधामध्येच टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे कॅरेमलसुद्धा गरम आणि दूधसुद्धा. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान कॅरेमल हे तयार झालं, पूर्ण साखर वितळलेली आहे. तर आता पॅन थोडासा मी खाली घेते, परत गॅस पेटवते आणि हे जे दुधाचं भांडं आहे ते इकडे ठेवते. याला सुद्धा फिरवत राहायचं. आता यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट बनवलेली होती ती टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं, याने दाटपणा येतो याला. आणि आता हे आपण कॅरेमल टाकणार आहोत. तर कॅरेमल थोडं थोडं टाका, हे ना बघा असं थोडं थोडं टाकत जायचं, मिक्स करत जायचं. तुम्ही इथे पाहू शकता काय मस्त याला रंग आलेला आहे आपण कॅरेमल टाकल्याच्या नंतर. आणि मी अर्धा लिटर दुधासाठी पाऊण वाटी एवढी साखर घेतली आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार, गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त टाकायची आणि कमी साखर खात असाल तर थोडीशी कमी करायची. साखर आपल्या अंदाजात घ्यायची आहे. आता हे थोडं थोडं करून मी इथे कॅरेमल या दुधामध्ये टाकत आहे आणि दूधसुद्धा गरमच आहे, तुम्ही इथे पाहू शकता बघा कॅरेमलसुद्धा गरम आहे. थंड दुधात किंवा थंड कॅरेमल टाकायचं नाही, दूध गरम असतानाच हे टाकायचं आहे. आणि हे जसं जसं आता आपण उकळायला ठेवू ना तसं हे कॅरमल याच्यामध्ये मिक्स होतं.
मस्त असा सुगंध येत आहे. अजून वेलची पावडर टाकायची राहिली आहे आपली, तरीसुद्धा खूप छान असा किचनमध्ये सुगंध येत आहे या बासुंदीचा. आता हे संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, वाया नको जायला. अरे असं होत राहतं बघा. कॅरमल थोडंसं थंड झालं की लगेचच याला तारं यायला सुरुवात होत आहे. आता याच्यात आपण वाटलेली किंवा कुटलेली ही वेलची पूड टाकू आणि मिक्स करून घेऊ. आता हे 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं. कलर तुम्हाला इथे दिसत असेल की किती सुंदर असा या बासुंदीला कलर आलेला आहे. आणि ही जशी जशी थंड होईल तशी तशी घट्टसुद्धा होते, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. तर अशी ही बनवून ठेवायची, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंडही खाऊ शकता किंवा थोडीशी कोमट झाल्यावर देखील ही बासुंदी खाऊ शकता. आता 1-2 मिनिटासाठी मी असे हे जे आपण कॅरमल टाकलेलं आहे ते मिक्स करून घेते, व्यवस्थित वितळवून घेते यामध्ये. तर इथे पहा 2 मिनटं आपण पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलं दूध आणि जे कॅरमल टाकलं होतं आपण ते. तर ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने बासुंदी तयार झाली आहे. अगदी 10 मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर ही सोप्या पद्धतीची बासुंदी कशी झाली मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असन चॅनलवर आपल्या तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हो, ज्यांनी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह. मला नक्की कमेंट करून सांगा ही बासुंदी तुम्हाला कशी वाटली.